मंडळी, पोटात भूक लागली आहे आणि आम्ही हे वातावरण पाहिलं इथलं छानपैकी सुंदरपैकी पहाड आहे या ठिकाणी आणि या ठिकाणी मस्तपैकी आम्ही मॅगी बनवून खाणार आहे. बाहेरचा आम्ही नाश्ता फार कमी करतो आणि घरचं जे आणलं आहे ते आम्ही तयार करून इथे आता खाणार आहे. कोकणचा असा हा पट्टा आणि धुक्याचं असं वातावरण मंडळी आणि सोबत गरमागरम मॅगी, काय मजा येईल नाही. चला तर मंडळी, आपण मॅगी बनवूया मस्तपैकी. मंडळी, आमची मॅगी तयार होते आणि हे पहा, मिनी गॅस आहे आमच्याकडे. मॅगी तयार करून फर्स्ट क्लासपैकी आम्ही खाणार आहोत मस्तपैकी. मंडळी, आम्ही आता मॅगी खाऊ, वातावरणाचं छान मजा घेऊ आणि पहा हे वातावरण आजूबाजूचं. आ हा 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 अशी आमची पावसाळी भटकंती मंडळी चालू आहे. पावसाळी भटकंतीमध्ये समर्थ साथ चालू आहे आमच्या विजयाबाईची. तुम बनाव हम खाते. <laughs> मंडळी, मॅगी झाली तयार, आता खाऊया दोघं जण मस्तपैकी. आमची मॅगी झाली तयार, त्याचा आस्वाद घेतो आणि नंतर पुढे निघतो. असा हा आमचा प्रवास चालू आहे. घरचा खाव, घरचे खाणे एकदम स्वादिष्ट आणि सुरक्षित. पाऊस असल्यामुळे थोडा मॅगी बनवायला त्रास झाला, पण काही हरकत नाही, ही पण मजा आहे.